नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. बघा, लवकरच गुरुपौर्णिमा येते. येत्या दहा जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि आपल्या सगळ्या दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे ज्यांनी ज्यांनी कोणी गुरु केलेला आहे, म्हणजे बघ तुमचे गु कोणीही गुरु असो, तुमचे आई, तुमचे शिक्षक, तुमचे जे ज्यांना पण तुम्ही गुरु मानलेला आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्यासोबत आपलं गुरु आपले गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे आणि गुरूंचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे ना, त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कशाची कमी पडत नाही. कोणतंही संकट आलं तरी त्या संकटाची तीव्रता त्याला जास्त भासत नाही, कारण गुरूंचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असतो. बघा, असं म्हटलं जातं, देव जर आपल्यावर कोपला तर आपले गुरु आपल्याला त्या संकटा म्हणजे आपल्याला त्यातून तारतात, पण जर आपले गुरु आपल्यावरती कोपले तर देवसुद्धा काही करू शकत नाही असं म्हटलं जातं. म्हणून गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं खूप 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 महत्त्वाचं आहे. आणि आपल्या सगळ्यांचे गुरु म्हणजे अर्थात आपले स्वामी महाराज, दत्त महाराज. तर येत्या गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपल्याला सगळ्यांना सेवा करायची आहे. एकवीस दिवसाची असेल, सात दिवसाची असेल, तीन दिवसाची असेल, एक दिवसाची, तर या चारीपैकी को कोणीही कितीही दिवस तुम्ही सेवा करू शकता. ज्याला जसं जमेल तसे तुम्ही सेवा करू शकता. तर बघा, एकवीस दिवसाची सेवा जी आहे तशाच प्रकारे सात दिवसाची सेवा करू शकता, तीन दिवसाची करू शकता, एक दिवसीय सेवा करू शकता. तर आता एकवीस दिवसाची सेवा कोणती करायची, कशी करायची, काय नियम अटी सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सेवा कोण करू शकतं, कधी कोणतं टायमिंग योग्य आणि महत्त्वाची म्हणजे सेवा कोणती करावी जेणेकरून ती सेवा केल्याने आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी रा राहील, त्याचसोबत आपल्या आयुष्यातले दुःख संकट दूर होतील. आणि म्हणतो ना की आयुष्यातील दुःख संकट अडीअडचणी त्याच वेळी दूर होतात ज्यावेळी आपले गुरु आपल्यासोबत असतात. बघा, पैसा असेल, प्रॉपर्टी असेल, दागदागिने काही उपयोगाचं नाही. बघा, आयुष्य जगण्यासाठी पैसा खूप महत्त्वाचा आहे, पण आयुष्य तर आयुष्यातून तरून जाण्यासाठी आपल्या गुरूंचा आशीर्वादसुद्धा आपल्यासोबत असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला सगळ्यांना आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. रोजच आपण करत असतो, पण काही विशेष सेवा आहेत ज्या आपण या एकवीस दिवसामध्ये करायच्या आहेत. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता, विनासंकल्प करू शकता. काही असे लोक असतात, काही असे भक्त असतात ज्यांना रोज सेवा करायला जमत नाही कामामुळे, घरातील व्यापामुळे लहान मुलं असतील तर अशा लोकां लोकांना किंवा भक्तांना रोज सेवा करायला जमत नाही. त्यांनी या एकवीस दिवसामध्ये वेळात वेळ काढून या एकवीस दिवसाची सेवा तरी नक्की करा. आयुष्यामध्ये खूप सुंदर अनुभव येतील, चमत्कार घडतील, इतकी प्रभावी ह्या सेवा आहेत. कोणतीही सेवा तुम्ही करा, चारीही सेवा खूप प्रभावी सेवा आहेत. चारीही केला तरीही चालणार आहे, अर्थात उत्तमच आहे. चारीपैकी एक सेवा तुम्ही एकवीस दिवस केलात तर तरीही चालणार आहे. तर कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. असं काही नाही की सगळ्याच केल्या पाहिजेत. एक सेवा करा, पण ती मनापासून करा, वेळात वेळ काढून नक्की करा, खंड न पडता करा. तर आता काय करायचं, सगळ्यात पहिली सेवा आणि माझी आवडती सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृत. तर बघा, स्वामीचरित्र सारामृताचे तुम्हाला एकवीस पाठ करायचे आहेत. आता एकवीस पाठ म्हणजे स्वामीचरित्र सारामृ सारामृतामध्ये एकवीस अध्याय असतात. तर एकवीस अध्याय पूर्णपणे रोज वाचणे. बघा, आपण नित्यसेवेमध्ये कसं रोज तीन अध्याय वाचतो, आज तीन, उद्या तीन, परवा तीन, तसं नाही. तर रोज एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. म्हणजे पूर्ण पुस्तक जे आहे, म्हणजे पूर्ण ग्रंथ जो आहे तो तुम्हाला प्र प्रत्येक दिवशी वाचायचा आहे. असं एक पारायण तुम्हाला एका दिवसामध्ये करायचे आहे. रोज एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. असं तुम्हाला एकवीस दिवस करायचे आहेत. म्हणजेच काय होईल की तुमच्या हातून अतिसुंदर आणि खूप प्रभावी सेवा घडेल. स्वामींचे एकवीस पाठ, स्वामीचरित्र सारामृताचे एकवीस पाठ तुमच्या हातून घडतील. तुमच्या हातून ही अतिशय प्रभावशाली सेवा घडेल. आणि स्वामीचरित्र सारामृतासारखी सुंदर आणि त्वरित फळ देणारी सेवा नाही आहे. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करू शकता. आता ह्या सगळ्याच सेवांचे नियम अटी मी शेवटी सांगणार आहे. सगळ्याच सेवांना सारखेच नियम अटी आहेत, त्यामुळे प्रत्येक सेवेला मी सेपरेट नियम अटी सांगणार नाही. से ह्या सगळ्या सेवा सांगून झाल्यानंतर मी नि सेवेचे नियम अटी तुम्हाला सांगते. तर आता ही सगळ्यात पहिली सेवा झाली की सा स्वामीचरित्र सारामृताचे एकवीस पाठ. त्यानंतर आता दुसरी सेवा म्हणजे सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे तारक मंत्र. अर्थात तारक मंत्र हा खूप प्रभावी आहे, अनमोल मंत्र आहे. महाराजांनी आपल्याला आपल्याला दिलेला अनमोल ठेवा आहे. तुमच्या घरामध्ये जर हट्टी, तापट, व्यसनाधीन व्यक्ती असतील किंवा एखादी तुमच्या इच्छा आहे, जी इच्छा खूप दिवसापासून रखडलेली आहे, म्हणजे पूर्ण होत नाही आहे, किंवा असं वाटतं ना की बाबा माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, किंवा घरातील काही अडचणी असतील, नवरा दारू पित असेल, मुलं हट्टीपणा करत असतील, ह्या सगळ्यांवरती तारक मंत्र म्हणजे अतिशय प्रभावी सेवा आहे. तर तारक मंत्राची सुद्धा तुम्ही सेवा करायची आहे, करू शकता. तर काय करायचं, सगळ्यात पहिले एकवीस दिवसापासून आता एकवीस दिवस तुम्हाला सेवा करायची आहे, म्हणजे येत्या एकवी एकवीस तारखेपासून ते दहा जुलैपर्यंत, म्हणजे एकवीस दिवस होतात. तर हे ह्या सगळ्या सेवा तुम्ही एकवीस तारखेपासून चालू करायच्या आहेत. आता ज्यांना एकवीस तारखेला पिरियड्स वगैरे आहेत किंवा काही अडचणी आहेत, तुम्ही बाहेरगावी आहे, तर कधी सेवा करायची हे सुद्धा शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर <clears throat> तारक मंत्राची सेवा, तारक मंत्राची सेवा कशी करायची, तर तुम्हाला एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आहे. उजवा हात ठेवून तुम्हाला अकरा वेळा रोज तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळा म्हणू शकता किंवा एकवीस वेळा म्हणू शकता, पण पहिल्या दिवशी जेवढा वेळा म्हणलेला आहे तेवढे तेवढ्याच वेळा तुम्हाला सलग एकवीस दिवस म्हणायचा आहे. म्हणजे आज अकरा वेळा म्हटला आहे ना, तर उद्या पण अकरा वेळा, परवा अकरा वेळा, असं पहिल्या दिवशी एकवीस वेळा म्हटला आहे तर रोज तुम्हाला एकवीस वेळाच म्हणायचं आहे. असं एकवीस दिवसाची तुम्हाला तुम्ही तारक मंत्राची सेवासुद्धा करू शकता. तर पाण्याचा ग्लास घेऊन त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आहे. कोणतीही सेवा करण्यापूर्वी महाराजांना प्रार्थना करायची आहे, तुमच्या इच्छा बोलून दाखवायच्या आहेत, संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा ते सुद्धा शेवटी सांगते, फक्त सगळ्यात पहिल्यांदा सेवा सांगते. तर तारक मंत्राची सेवा झाली तर रोज अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्राचं जे पाणी आहे ते तुम्ही स्वतः ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांच्यासाठी तुम्ही सेवा केलेली आहे की माझ्या नवऱ्याची दारू सुटू दे, मुलांचा हट्टीपणा कमी येऊ दे, तर ज्याच्या ज्यांच्यासाठी जी सेवा केलेली आहे त्यांना ते पाणी देऊ शकता. घरातील सगळ्या मेंबर्सनी थोडं थोडं तीर्थ म्हणून घेऊ शकता. खूप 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 प्रभावी तीर्थ आहे ते, अभिमंत्रित तीर्थ असतं. नुसतं पहिल्यांदा आपण घेण्याआधी म्हणजे सेवा करण्यापूर्वी ते पाणी असतं, पण ज्यावर ज्यावेळी आपण त्याच्यावरती सेवा करतो तारक मंत्राची, त्यावेळी ते अभिमंत्रित पाणी असतं. तारक मंत्राची ताकद त्यामध्ये उतरलेली असते, म्हणून ते खूप प्रभावशाली तीर्थ असतं. तर ते तीर्थ वेस्ट न करता तुम्ही सगळ्यांनी प्यायचं आहे. थोडंसं पाणी तुमच्या घरातील सगळ्या कोपऱ्यांमध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे, जेणेकरून घरातील निगेटिव्हिटीसुद्धा दूर होईल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहील या या उद्देशाने. तर टॉयलेट आणि बाथरूम सोडून घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे रोज. तर ही तारक मंत्राची सेवा झाली. आता तिसरी सेवा म्हणजे नामस्मरण. बघा, नामस्मरण आपण कधीही कुठेही करू शकतो. नामस्मरणाला कोणतंही बंधन नाही आहे. आणि स महाराजांची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे नामस्मरण. तर बघा, नामस्मरण आता ह्या सगळ्या सेवा तुम्हाला एका ठिकाणी बसून करायला जमत नाहीत ना, तर तुम्ही नामस्मरणाची सेवा करा. महाराजांना सांगा, महाराज माझ्याकडून कोणतीच सेवा घडत नाही आहे, पण मी तुमचं नामस्मरण मात्र नक्की करणार. आणि कधीही कोणतीही सेवा करण्याचा विचार आपल्या मनात आला ना, ती महाराजांचीच इच्छा असते की बाबा याच्याकडून मला ही सेवा करून घ्यायची आहे, हा ह्या ही महाराजांचीच इच्छा असते. जर तुमच्या मनात विचार असा आला की मला नामस्मरणाची सेवा करायची आहे, तर याहून सुंदर सेवा नाही. तर तुम्ही रोज संकल्प करा. संकल्पामध्ये तुम्ही सांगा की रोज तुम्ही किती माळी महाराजांचा नामस्मरण करणार आहे. तर तुम्ही म्हणजे रोज तुम्ही अकरा माळी करू शकता, रोज तुम्ही एकवीस माळी करू शकता, रोज एकशे आठ माळी तुम्ही करू शकता. रोज एक माळ जरी केला तरी खूप आहे, पण ती एक माळ मनापासून करा, महाराजांसाठी करा. बघा, आपण सेवा करायला बसतो, पण सेवा करायला बसल्यानंतर बरेच विचार आपल्या येतात, आपल्या मनात येतात. पण सेवा करायला बसल्यानंतर एकच टार्गेट ठेवायचं की माझं दुःख, माझी चिंता, माझी काळजी, माझी पोरं, संसार, बायको सगळं दूर आहे. आत्ता फक्त मी माझी सेवा, महाराज आणि मी एवढंच आपल्या डोक्यात ठेवायचं आणि सेवा करायची, मनापासून सेवा करायची. मनापासून केलेली एक माळसुद्धा महाराजांच्यापर्यंत पोहोचते आणि त्याचं फळसुद्धा महाराज आपल्याला देत असतात. तर तुम्ही संकल्पामध्ये बोला, तुम्ही रोज किती माळ नामस म्हणजे जप जप करणार आहे, तर तुम्ही नामस्मरणाची सेवासुद्धा करू शकता. आणि सगळ्यात चौथी आणि सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे आपल्या दत्त महाराजांची सेवा, दत्तबावणी. तर दत्तबावणी जी आहे ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे, दत्त महाराजांची सगळ्यात सगळ्यात प्रभावी सेवा. तर तुम्ही ह्या चारही सेवांपैकी कोणतीही सेवा करू शकता. दत्तबावणी जी आहे तीसुद्धा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. रोज तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता, एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा म्हटला तर अतिशय उत्तम. तर तुम्ही संकल्प करायचा आहे. ह्या पहिल्या तीन सेवा नाही करायला जमल्या तर चौथी सेवा तुम्ही करा, दत्त महाराजांची सगळ्यात प्रभावी सेवा. आणि ही जर सेवा तुम्ही कराल तर नक्कीच दत्त महाराज, स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. कितीही कठीण इच्छा असो नक्कीच महाराज पूर्ण करतील. आता दत्तबावणी, आता सगळ्या सेवा करत असताना सेवा कराय करत करायला बसण्यासाठी आसन घ्यायचं, आसनावरतीच बसायचं आणि मग सगळ्या सेवा करायच्या. सेवा करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा, हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसं एक अक्षदा घ्यायच्या, फूल घ्यायचं, हळद कुंकू घ्यायचं आणि तुम्ही कोणती सेवा करणार आहे, किती दिवस करणार आहे, कशासाठी करणार आहे, कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी करणार आहे, ते सगळं बोलायचं. तुमच्या मनात जे काही आहे ते महाराजांना सांगायचं आणि तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं. आता गोत्र माहीत नाही तर तुम्ही काश्यप म्हणायचं. आणि कोणती सेवा करणार आहे तर तुम्ही आता स्वामीचरित्र सारामृताची सेवा करणार आहे तर तुम्ही महाराज मी उद्यापासून म्हणजे आजपासून आत्तापासून स्वामीचरित्र सारामृताचे एकवीस पाठ एकवीस दिवस गुरुपौर्णिमेनिमित्त मी ही सेवा करते आणि माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी ही सेवा करत आहे, तर तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे, माझी सेवा पूर्ण करून घ्या, क मध्ये सेवेमध्ये खंड पडू देऊ नका, अशी महाराजांना विनंती करायची, प्रार्थना करायची आणि त्याचसोबत माझी इच्छाही लवकर पूर्ण होऊ दे अशी महाराजांना आपण विनंती करायची आहे आणि तो संकल्प सोडायचा आहे. संकल्पाचं जे पाणी आहे ते झाडाला घालायचं. अशा प्रकारे संकल्प पहिल्याच दिवशी एकदाच करायचा आहे. तर हा संकल्प झाला. संकल्पानंतर तुमच्या सेवेला चालू करायचं. सेवा चालू करण्यापूर्वी तुम्ही महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटो पुसून वगैरे अशी आपण जे जशी जशी काही <clears throat> नेहमी पूजा करतो तशी पंचोपचार पद्धतीने अभिषेक वगैरे करून, मूर्ती असेल तर अभिषेक करा, महाराजांना फूल अर्पण करा, पिवळं फूल अर्पण करा, हळ सॉरी हळद कुंकूने महाराजांना अष्टगंध वगैरे लावून नैवेद्य दाखवून महाराजांना तुमची महाराजांची पूजा करायची आहे. फोटो असेल तर पण तशीच पूजा करायची. तर अशा प्रकारे पूजा करून झाल्यानंतर, संकल्प करून झाल्यानंतर सेवेला चालू करायचं. आता सेवा कोणतीही करा, या चारीपैकी कोणतीही सेवा करा, महाराजांची आरती करणं करणं आहे. बघा, महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची म्हणजे आपल्या स्वामींची आरती आणि दत्त महाराजांची आरती तुम्हाला करायची आहे. आणि सेवा आरती झाल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग तुमची इथेही सेवा पूर्ण होते. आता आज अशा प्रकारे सेवा केला, एकवीस दिवस तुम्हाला अशाच प्रकारे सेवा करायची. म्हणजे एकवीस दिवस तुम्हाला संकल्प करायचा नाही, फक्त पहिल्याच दिवशी संकल्प करायचा. दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला रोज देवपूजा करायची आणि त्यानंतर सेवा करायची. सेवा केल्यानंतर आरती करायची, आरती केल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि इथे दुसऱ्या दिवसाची सेवा पूर्ण झाली. तर अशा प्रकारे तुम्हाला एकवीस दिवस सेवा करायची आहे. एकवीस दिवसामध्ये कुणाचंही मन दुखावेल असं वागू नका, कारण जी सेवा करतो त्या सेवेचं फळसुद्धा आपल्याला पूर्णपणे मिळालं पाहिजे. एकीकडे आपण एखाद्याचा अपमान करतो, एका एखाद्याला दुखावतो, नको ते बोलतो, लबाडी करतो, खोटेपणा करतो, तर ह्या गोष्टी करून जर आपण सेवा करत असेल तर सेवेचं फळ अजिबात मिळणार नाही. म्हणून ह्या सेवा ॲट म्हणजे या गोष्टी ॲटलिस्ट एकवीस दिवस तरी पाळा. कधी कधी आपल्या हातून चुका घडतात, आपण माणूस आहे, पण ह्या एकवीस दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त नम्रपणे वागण्याचा प्रयत्न करा. महाराजांच्या सानिध्यात राहा, महाराजांचं म्हणजे नामस्मरण करा, केंद्रात जा, मठात जा. तर अशा प्रकारे ह्या सेवा तुम्ही करायच्या आहेत. आता ह्या सेवेचे नियम अटी काय आहेत? सगळ्या सेवांचे नियम सारखेच आहेत. एकवीस दिवस तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. तर तुम्ही संततीसाठी, नोकरी, लग्न, पैसा, प्रॉपर्टी, आर्थिक समस्या म्हणजे घरातील काही, या सगळ्यांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आणि खरं सांगू का, प्रत्येक वेळी मला पाहिजे काहीतरी पाहिजे म्हणून सेवा करू नका. महाराजांनी मला भरपूर काही दिलंय म्हणून सेवा करा. बघा, अपेक्षेपेक्षा जास्त तुम्हाला महाराज देतील यात काही शंका नाही. तर मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, परान्न वर्ज्य करायचं. त्यानंतर परान्न म्हणजे दुसऱ्या घरचं अन्न खायचं नाही. क्वचित कधी बाहेर खाण्याची वेळ आली तर पहिल्यांदा तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि मग ते परान्न तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो परान्न वर्ज्य करा. तर मांसाहार कडकडीत वर्ज्य, परान्न वर्ज्य. त्यानंतर या एकवीस दिवसामध्ये <clears throat> मासिक धर्म आला किंवा सुतक विटाळ आलं तर काय करायचं? बघा, कधी कधी आपले असं होतं की म्हणजे आपली इच्छा असते की गुरुपौर्णिमे दिवशीच माझी सेवा पूर्ण व्हावी किंवा एकवीस दिवसाची सेवा संपावी, तर म्हणजे सांगता व्हावी. तर असं होत नाही, कधी कधी पिरियड्स येतात, मग सेवा पुढं जाते किंवा म्हणजे सुतक विटाळ आलं तर सेवा खंडित होते. तर असं काही नाही. बघा, गुरुपौर्णिमा झाल्यानंतरसुद्धा तुम्ही सेवा करू शकतात. तर आता या एकवीस दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा म्हणजे तर ते चार पाच दिवस तुम्ही स्किप करायचे आणि पुढं पुढे सेवा कंटिन्यू करायची. आणि गुरुपौर्णिमा झाल्यानंतरसुद्धा चार पाच दिवस सेवा चालू राहिली तरी काही हरकत नाही. ज्या दिवशी सेवा संपेल त्या दिवशी तुम्ही सांगता करू शकता. आता सुतक विटाळ आलं तर काय करायचं? सुतक विटाळ आलं तर खरं तर आपण संकल्प केलेला असतो. तर बघा, सुतक विटाळ या गोष्टी काही आपल्या हातात नसतात, मासिक धर्मसुद्धा आपल्या हातात नसतो, ह्या नैसर्गिक गोष्टी आहेत. तर परत तुम्ही परत संकल्प कर करायचा आहे आणि परत सुतक विटाळ संपल्यानंतर परत तुम्ही सेवेला चालू करायचं आहे. तर असं आहे. आता बघा, आपल्या म्हणजे आता लेडीजसाठी सांगते की म्हणजे आता आपल्या डेट्स आपल्याला माहीत असतात, पिरियड्स कधी येणार आहेत, किती तारीख आहे आपल्याला माहीत असतं. तर या एकवीस दिवसामध्ये जर तुमची डेट असेल किंवा पिरियड्स येणार असतील तर त्या एकवीस दिवसांना ॲडजस्ट करून, म्हणजे असं असतं ना की गुरुपौर्णिमे दिवशी माझी सेवा संपावी, सांगता व्हावी, तर तुम्ही आधी चार पाच दिवस म्हणजे आजपासून ही सेवा चालू करू शकता, उद्यापासून म्हणजे चालू करू शकता, म्हणजे एकवीस तारखेलाच नाही त्याच्या आधीसुद्धा तुम्ही सेवा चालू करू शकता, जेणेकरून गुरुपौर्णिमेच्या आधी तुमची सेवा सेवेची सांगता होईल. तर अशा प्रकारे ॲडजस्ट करून तुमची पिरियडची डेट बघून तुम्ही सेवेला आधीच चालू केलं तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला एकवीस म्हणजे आपल्या सगळ्यांना एकवीस दिवसाची सेवा चालू करायची आहे, मलासुद्धा चालू करायची आहे. नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. बघू आता कोणती सेवा महाराज माझ्याकडून करून घेत आहेत, कारण लहान बाळ आहे, घर घरातील कामं बघू. शेवटी महाराजांची इच्छा महा आणि महाराजांच्या इच्छेपुढे आपलं काय चालणार. त्यांना जर करून घ्यायचंच असेल तर ते नक्कीच घेतात, कितीही मग आपलं काम असो, व्याप असो, लहान मुलं असो. तर चला मी नक्कीच जी सेवा जी सेवा करेन ती नक्कीच तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेन. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराजांची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.